देशात वेगवेगळ्या विषयांवरून राजकारण रंगलेलं असताना राम मंदिराचा विषय सध्या चर्चेचा ठरतोय. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजण्याआधी भाजप राम मंदिराचा विषय तापवत ठेवणार असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पाच राज्यांच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यापैकी तीन राज्यात भाजपला घवघवीत यश मिळालं आणि हिंदी पट्ट्यातल्या या राज्यात भाजपला कुठेतरी राम नामाचा फायदा झाला. आता असं चित्र लोकसभेतही दिसू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता भाजपला रोखण्यासाठी, भाजपच्या राम भूमिकेला छेद देण्यासाठी राहुल गांधी पुन्हा एकदा मैदानात उतरतायत का असा सवाल उपस्थित होतोय. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचा दुसरा टप्पा लवकरच सुरू होतोय. राम मंदिर उद्घाटन सोहळ्याआधी राहुल गांधी पुन्हा मैदानात उतरतात आणि यातून काँग्रेस काय मिळवणार, भाजपसाठी गोष्टी किती अवघड होणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेला देशभरात मोठा प्रतिसाद मिळाला होता. यानंतर राहुल गांधी या यात्रेचा दुसरा टप्पा काढणार असल्याची ही चर्चा रंगली आणि आता भारत न्याय यात्रेतून काँग्रेस या यात्रेचा दुसरा टप्पा सुरू करते. भारत न्याय यात्रा ईशान्येतील मणिपूरमधून चौदा जानेवारीपासून सुरू होणार असून वीस मार्च रोजी मुंबईत या यात्रेचा समारोप होणार आहे. ही यात्रा चौदा राज्यातील पंच्याऐंशी जिल्ह्यातून प्रवास करणार आहे. यात मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यातून जात सहा हजार दोनशे किलोमीटर अंतर पार करणार आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या यात्रेला हिरवा झेंडा दाखवतील. मात्र या यात्रेचं नेतृत्व राहुल गांधी करणार की आणखी कोणी याबाबत काँग्रेसकडून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. एकीकडे जनतेला आर्थिक, सामाजिक आणि धोरणात्मक न्याय देण्याच्या उद्देशानं काँग्रेस भारत न्याय यात्रा सुरू करते, तर दुसरीकडे भाजपनं बावीस जानेवारीपासूनचे पुढचे सुमारे तीन महिने राम मंदिराचा विषय तापवत ठेवण्याचं नियोजन केले. या काळात देशातल्या पाचशे त्रेचाळीस लोकसभा आणि सर्व विधानसभा मतदारसंघातल्या कमीत कमी अडीच कोटी लोकांना अयोध्या वारी घडवण्याचा भाजपचा मनसुबा आहे. त्याची जबाबदारी भाजपच्या सर्व खासदार आणि आमदारांवरही सोपवण्यात आली आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून किमान पाच पाच हजार लोकांना वेगवेगळ्या तारखांना अयोध्येत आणलं जाणार आहे. अशा लोकांची यादी फक्त विद्यमान खासदार आणि आमदारांनीच एक डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत तयार करावी व दिल्लीतही पाठवावी असा निर्णय भाजपच्या सुकाणू समितीनं घेतलाय. याचा नाही म्हणलं तरी भाजपला लोकसभेत फायदा होऊ शकतो, पण काँग्रेसच्या भारत न्याय यात्रेतून भाजपच्या खेळीला फटका बसू शकतो. तीन राज्यातल्या विधानसभेतला पराभव, राम मंदिर मुद्द्यावरून शिगेला पोहोचलेला भाजपचा उत्साह याला या यात्रेतून प्रत्युत्तर देण्याची संधी काँग्रेसला मिळणार आहे. त्यामुळेच या यात्रेची तारीख ही चौदा जानेवारी ही राम मंदिर कार्यक्रमाच्या आधी ठेवण्यात आल्याचं म्हणलं जातंय, जेणेकरून पक्षाच्या नेत्यांना भाजपसमोर शांतपणे उभं राहण्याऐवजी मुद्दा मिळावा. शिवाय लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसकडून पुन्हा एकदा राहुल गांधींचं ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न आहे. भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून राहुल गांधींची प्रतिमा कष्टाळू, साधे आणि सुलभ राजकारणी म्हणून उदयाला आल्याचं काँग्रेसचं मत आहे. यासोबतच त्यांनी काँग्रेसचा युवराज हा समजही फोडला. भारत न्याय यात्रेच्या माध्यमातून पक्ष पुन्हा एकदा राहुल गांधींचा ब्रँड प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करू शकतो.
शिवाय विधानसभा निवडणुकीच्या निकालाचा वचपा काढण्याची संधीही आता काँग्रेसकडे. पाच राज्यांमध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला केवळ तेलंगणातच विजय मिळवता आला. तीन राज्यातला दारुण पराभवामुळे कार्यकर्त्यांचं मनोधैर्य खचले, अंतर्गत कलह चव्हाट्यावर आलेत. या यात्रेमुळे काँग्रेस संघटनेलाही ऑक्सिजन मिळेल, कार्यकर्त्यांचं मनोबल वाढेल असा विश्वास काँग्रेस नेत्यांनी व्यक्त केलाय. भाजपच्या राम भूमिकेला छेद देण्यासाठी काँग्रेसची यात्रा महत्त्वाची ठरणार असली तरी यातून काँग्रेस मणिपूरच्या मुद्द्यावरही हात घालणार आहे, कारण मणिपूरमधून यात्रेला सुरुवात करणं हेही काँग्रेसचं राजकीय लक्ष्य मानलं जातंय. यावर्षी मे महिन्यात मणिपूर हिंसक घटना आणि जातीय संघर्षामुळे सतत चर्चेत होतं. कुकी आणि मेईतेई समुदायामधील संघर्ष आणि हिंसाचार दरम्यान महिलांची नग्न परेड यासारख्या लज्जास्पद घटना देखील नोंदवल्या गेल्या आणि या मुद्द्यांवरून संसदेतही चांगलाच गदारोळ झाला. मणिपूरमधून यात्रेची सुरुवात करून काँग्रेस पुन्हा एकदा भाजपला घेरण्याचं काम करू शकतं. पण या भारत न्याय यात्रेचा काँग्रेसला निवडणुकीत फायदा होईल का? या यात्रेमुळे भाजपच्या रामनामाच्या भूमिकेला छेद जाईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.